घरात होणाऱ्या सततच्या कलह आणि कटकटींसाठी रोज करा हे गुप्त उपाय. घरात येईल सुख शांती. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जर तुम्ही घरातील भांडणांमुळे त्रस्त असाल तर काही वास्तू उपाय अवश्य करा. हे उपाय केल्याने घरातील संकटे दूर होतात आणि सुख शांती मिळते. घरामध्ये वारंवार भांडणे होत असतील तर रात्री झोपण्यापूर्वी पितळी भांड्यात कापूर जाळून संपूर्ण घरात फिरवावा. कापूरच्या या उपायाने घरगुती संकटे नष्ट होतात आणि घरात शांती राहते. पती पत्नींमध्ये भांडणे होत असेल तर रात्री झोपताना उशीखाली कापूर ठेवा आणि सकाळी जाळून टाका. यानंतर त्याची राख वाहत्या पाण्यात वाहू द्या. पुढे जाण्याआधी व्हिडिओला एक लाईक करा, चॅनेल सबस्क्राईब करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता नक्की लिहा. व्हिडिओमध्ये दिलेली माहिती आवडल्यास इतरांना नक्की शेअर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. रात्री झोपण्यापूर्वी कापूरचा तुकडा गाईच्या तुपात बुडवून पितळेच्या भांड्यात जाळल्यास घरगुती त्रासांपासून मुक्ती मिळते. आठवड्यातून एकदा तरी घरात कापूर जाळावा. हा उपाय केल्याने मनाला शांती मिळते. घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. घरात शांतीसाठी मंगळवारी हनुमानासमोर पंचमुखी दिवा आणि अष्टगंध लावा. यामुळे तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा येईल. घरात सुखशांती नांदेल. वास्तुदोषांच्या समस्येपासून मुक्ती मिळवण्यासाठी घराच्या मुख्य दरवाजावर काही उपाय करावेत. घराची वास्तू बरोबर ठेवण्यासाठी दररोज सकाळी घराच्या मंदिरात धूप जाळा. थोड्या पाण्यात हळद मिसळा आणि हे पाणी घराच्या मुख्य दरवाजावर शिंपडा. यानंतर दरवाजाच्या दोन्ही बाजूंनी स्वच्छ पाणी प्रवाहित करा. असे केल्याने घरातील नकारात्मक शक्तींचा प्रभाव कमी होतो आणि घरात सकारात्मक ऊर्जा संचारते. मुख्य दरवाजावर हळदीचे पाणी शिंपडल्याने वास्तुदोष दूर होतात. घर नेहमी स्वच्छ ठेवा. ज्या घरात अस्वच्छता असते त्या घरात देवी लक्ष्मी कधीच राहत नाही. घरांमध्ये वारंवार भांडणे होत असतील तर रात्री झोपण्यापूर्वी पितळी भांड्यात कापूर जाळून संपूर्ण घराला दाखवा. कापुराच्या या उपायाने घरगुती संकटे नष्ट होतात आणि घरात शांती राहते.
केशराचा उपाय देखील घरगुती शांतीसाठी उपयुक्त मानला जातो. यासाठी चिमूटभर केशर पाण्यात टाकून त्या पाण्याने आंघोळ करावी. केशर दूध प्यायल्यानेही मन शांत राहते. घरातील कलह दूर करण्यासाठी फरशी पुसताना थोडे मीठ घाला. असे केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा संपते आणि घरातील कलहही संपतो. पती पत्नीमध्ये भांडण होत असेल तर रात्री झोपताना उशीखाली कापूर ठेवा आणि सकाळी जाळून टाका. यानंतर त्याची राख वाहत्या पाण्यात वाहू द्या. हा उपाय केल्याने शांती राहते आणि पती पत्नींमध्ये प्रेम वाढते. जर घरात पती पत्नींमध्ये वारंवार भांडणे होत असतील तर त्यांच्यातील मतभेद दूर करण्यासाठी काळ्या हरभराचा उपाय क खूप प्रभावी ठरू शकतो. सोमवारीच त्याला ग्राउंड करा. पिठापासून बनवलेली ही भाकरी खाल्ल्यानंतर चमत्कारिकपणे वैवाहिक जीवनात मोठा बदल दिसून येईल. घरातील कलह दूर करण्यासाठी घरमालकाने पिंपळाच्या झाडाची पूजा करावी. घराजवळ पिंपळाचे रोप लावून त्याची सतत काळजी घेतली पाहिजे. यामुळे घरातील सदस्यांवर देवीदेवतांची कृपा राहते. वास्तूंमध्ये घराच्या प्रत्येक कोपऱ्याला महत्त्व. व्यक्तीच्या आयुष्यात कधीकधी अशा अडचणी येतात ज्यातून बाहेर पडणे अशक्य वाटते. कधीकधी घरातील वास्तुदोषामुळेही असे होते. वास्तुशास्त्रात असे अनेक उपाय सांगितले आहेत ज्याचा अवलंब केल्याने जीवनात सुख समृद्धी येऊ शकते. वास्तूमध्ये घराच्या प्रत्येक कोपऱ्याला आणि घरात ठेवलेल्या प्रत्येक वस्तूला विशेष महत्त्व आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही माहिती कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.